नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. पावसाळ्यामध्ये कडक चहा किंवा कॉफी पिण्याची मजा काही वेगळीच असते. तर आपण आज बनवणार आहोत फेसाळलेली हॉटेलसारखी कॉफी. मशीनशिवाय फेसाळलेली हॉट कॉफी कशी बनवायची हे आपण पाहणार आहोत. त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग रेसिपी सुरू करूया. इथे मी दोन जणांसाठी कॉफी बनवते. त्यासाठी मी इथे घेतले आहे दोन रुपयाची नेस्कॅफेची कॉफीची पुडी. इथे मी चमच्याने मेजरमेंट घेते, तर एक चमचा कॉफी घ्यायची. एक चमचा कॉफीसाठी इथे मी दोन चमचे साखर टाकणार आहे. साखरेचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. दोन चमचे ह्यामध्ये गरम पाणी टाकायचे. चमच्याच्या साहाय्याने साधारणतः चार मिनिट कॉफी थिक होईपर्यंत फेटून घ्यायचे. इथे तुम्ही चमच्याऐवजी जर विस्करचा वापर केला तर त्याने कॉफी लवकर फेटून होते. बघा, तर अशा प्रकारे तुम्ही विस्करचा वापर करू शकता, ह्याने कॉफी लवकर फेटून होते. साधारणतः चार ते पाच मिनिट कॉफी फेटल्यानंतर बघा, तुम्ही पाहू शकता कॉफीचा कलर चेंज झाला आहे आणि कॉफी क्रीमीही झाली आहे. तर मी अशा प्रकारे कॉफीचा मग घेत आहे. ह्यामध्ये साधारणतः दोन ते अडीच कप कॉफी बसते. फेटलेली कॉफी ह्यामध्ये दोन चमचे घालूया. मग फिरवून कॉफी सगळीकडे पसरून घेऊया. दुसरीकडे मी दोन ते अडीच कप दूध तापण्यासाठी ठेवले. दुधाला चांगली उकळी आली की गरमच दूध मगमध्ये घालून घेऊया. उरलेली जी कॉफी आहे ती वरून घालूया. सजावटीसाठी वरून कॉफी पावडर किंवा कोको पावडर टाकूया. चमच्याच्या साहाय्याने हलवून घेऊया. बघा तर फेस पाहू शकता तुम्ही कशा प्रकारे आला आहे. बघा तर तुम्ही मशीनशिवाय घरच्या घरी फेसाळलेली हॉट कॉफी बनवू शकता. रेसिपी आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि तुमच्या मित्रांनाही शेअर करा.